प्रेक्षकांनो, तुम्ही मतदान केलेत की नाही? आम्ही केले. फोटो तुम्हाला शेअर करते. मतदान करणं हे नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. तर आज आपल्या मालिकेमध्ये आपण बघतोय इरा खूप तनतन करत असते आणि चिडचिड करत असते. गौतमी म्हणते काय चाललंय तुझं इरा? इरा म्हणते आता बस झालं, मी त्या बयोचं कौतुक सहन करू शकत नाहीये, मी तिला घराच्या बाहेर पण काढू शकत नाहीये, कारण बाबा आता तिला सपोर्ट करतोय ना. गौतमी म्हणते हे सगळं तुझ्यामुळेच होतंय, तू नेहमी मागे मागे राहतेस आणि ती बरोबर सगळ्या गोष्टीत पुढे पुढे असते. इरा म्हणते ते काय नाही, आता मी ठरवलंय, मी आता मला पाहिजे तसंच वागणार आणि विशालशी सुद्धा मी बोलत राहणार. गौतमी म्हणते इरा तू हे काय करतेयस? इरा म्हणते मी आता तुझं काही ऐकणार नाहीये मम्मा, मला जे पाहिजे ना आता तर आता तर मी तसंच वागणार आणि तेच करणार. गौतमीला आता इराचा वैताग आलाय, पण आता काय करणार? इराने जो बोल दिया सो बोल दिया, फिर वो गौतमी की भी नहीं सुनती. <laughs> असो. तर आता सुमनने बयोला सांगितलंय की गौतमी फोनवरती काय बोलत होती ते हॉस्पिटलशी संबंधित काहीतरी आहे आणि काय काय बोलली ते सगळं सांगितलं. त्यामुळे बयोला आता डाऊट येतोय गौतमी पुन्हा एकदा त्या गोळ्यांचा बिझनेस करते की काय म्हणून. इकडे दुष्यंतने गौतमीला बाहेर बोलवलंय. गौतमी म्हणते दुष्यंत तू इतक्या ल बोलवलंस मला इतक्या लवकर, अरे कोणी बघितलं असतं, कोणाला डाऊट आलं असतं तर? दुष्यंत म्हणतो अगं तशीच गोष्ट होती म्हणून तुला बोलवलंय मी. आता ती सौदामिनी म्हणते त्या सरस्वतीचं क्लिनिक बंद केल्यावर ती मला डिवोर्स देणार आहे, खेळ लावलाय नुसता, माझं डोकं खराब झालंय, तुला सांगतो ना गौतमी मी. आता गौतमी मनात विचार करते चला बरं झालं, अशक्य गोष्ट तर शक्य होणार नाही आणि हा माझ्याशी लग्न करणार नाही, पण ती दिखावा करते अरे दुष्यंत हे बघ चिल रिलॅक्स, तू इतकं चिडचिड नको करू. दुष्यंत म्हणतो अगं चिडचिड नको करू तर काय करू? मग आता ही गौतमी म्हणते हे बघ आपल्या डीलचा विचार कर, हे बघ तो माणूस पस्तीस टक्के कमिशन देणार आहे, अरे भरपूर पैसा आहे. दुष्यंत म्हणतो अगं पण सौदामिनी असताना ही डील आपण कशी करणार आहोत? गौतमी म्हणते तेच तर तू विचार कर ना, आपल्याला एवढा मोठा चान्स घालवायचा नाही आहे, प्लीज काहीतरी विचार कर, शेवटी आपल्या दोघांचा प्रश्न आहे दुष्यंत, I hope तू काहीतरी निर्णय घेशील आणि सोल्युशन काढशील. दुष्यंत तिला म्हणतो ठीक आहे नको टेन्शन घेऊ, मी बघतो. असो. तर आता बयो मॅडम गौतमीची वाट बघत असतात. काहीशा अशा पद्धतीने बयो बसली आहे. हा सीन ना जरा पटण्यासारखा नाही आहे, कारण बयो डिरेक्टली गौतमीला धमकवते, ये बात कुछ हजम नाही हो रही है. म्हणजे तसं ती तिला बऱ्याचदा धमकवते, पण हे औषधांच्या बाबतीत जरा मला म्हणजे वेगळं वाटलं. बयो तिला म्हणते काय कुठून आलायत, औषधांची डील करता आहात ना? गौतमी थोडी घाबरते आधी, पण म्हणते तुला काय करायचं आहे गं, मी काय तुला उत्तर द्यायला बांधील नाही आहे. बयो मग रमाकांतची आठवण करून देते आणि म्हणते काकांचं जसं झालं तर तसं तुमचं करी ना, आता अजिबात पुन्हा तसा बिझनेस वगैरे करायचा विचार केला तर याद राखा. आता गौतमी जरा मवाळ होते आणि म्हणते नाही तसं काही करत नाही आहे मी. आता तिच्या रूममध्ये जाते आणि टेन्शनमध्ये आली आता आणि दुष्यंतला कॉल करून सगळं सांगते, या कार्टीला आपण जे काही करतोय ना ते कळतं कसं, हिला सगळीकडून खबरा लागतात. दुष्यंत आपल्याला ना खूप काळजीने काम करावं लागेल. दुष्यंत म्हणतो सरस्वतीला कसं काय कळलं डीलबद्दल? गौतमी म्हणते तेच तर मला कळत नाहीये ना, तिचे कान भारीच तिखट आहेत ना. दुष्यंत म्हणतो आपण ही डील करायची गौतमी आणि त्या सरस्वतीच्या नाकावर टिचून करायची.
तू नको टेन्शन घेऊ, मी बघतो बरोबर सगळं. आता दुष्यंतने ठरवलंय की आता हे सगळं औषधांची स-, फाईल वगैरे साईन करून घ्यायची गौतमीकडनं. पण आता बयोने हे सगळं विशालच्या पण कानावर घातलंय. विशालला ती आवाज देते आणि म्हणते, सर मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये नवीन स्टॉक येतोय का औषधांचा, किंवा जुना स्टॉक, त्यात काही अशा गोळ्या एक्सपायर झालेल्या वगैरे आहे का? आता तिने गौतमीबद्दल पण सांगितलंय. विशाल म्हणतो, काय सांगतेस सरस्वती, अगं पण सौदामिनी मॅडम इथे असताना मला नाही वाटत त्या बाईची हिंमत होईल हे सगळं करायची, तरी तू सांगतेस तर मी बघतो, चौकशी करतो, तू टेन्शन घेऊ नकोस. बयो म्हणते, हो मग तुम्ही नीट लक्ष द्या हं याकडे. आता असं म्हणून ती निघून गेली. आता ही सौदामिनी, अ, काहीतरी काम करत असताना दुष्यंत आणि पोटे सर तिथे येतात आणि त्या गोळ्यांच्या स्टॉकबद्दल विषय काढतात मुद्दाम. सौदामिनी म्हणते, ठीक आहे, मला त्याचं कोटेशन वगैरे पाठवा, मी बघून सांगते तुम्हाला. मग पोटे सर म्हणतात, अहो मॅडम कोटेशन वगैरे कशाला हवं आहे तुम्हाला, अहो आपल्या नेहमीचाच डीलर आहे, ओळखीचा आहे आणि ओळखीमध्ये काय करायचं ना या सगळ्या गोष्टी. आता ही सौदामिनी स्मार्ट आहे, पण तिच्या लक्षात आलंच असावं गौतमी हा आगाऊपणा करतीये म्हणून, पण तिने काही लक्षात येऊ दिलं नाही दुष्यंतच्या. ती म्हणते, को तो कोटेशन पाठवत नाही आहे म्हणजे नक्की काहीतरी गडबड आहे, गडबड असल्यावरती मला हे काम पटणार नाही हं दुष्यंत. दुष्यंत म्हणतो, अगं सौदामिनी तू नको टेन्शन घेऊस, मी आहे ना, आणि पुढच्या वेळेला आपण तसं लक्ष ठेवू व्यवस्थित, यावेळेला तू इतकं टेन्शन घेऊ नकोस, आपण बघून घेऊ. सौदामिनीने सुद्धा आता पुढे विषय न वाढवता त्यावर सही करून टाकली आणि फोन आलाय म्हणून ती आता बाहेर गेली आहे. तर आता दुष्यंत आणि पोटे सर खूप खुश होतात. अ, पोटे सर म्हणतात, सर तुम्ही गौतमी मॅडमसाठी काय काय प्रयत्न करताय, माझ्या कमिशनचं तेवढं लक्षात ठेवा बुवा. आता लगेच हे दुष्यंत सर म्हणतात की, अ, ते कधी विसरलोय का मी पोटे. पण आता हा सीन जरा मजेशीर हा प्रेक्षकांनो. पप्प्या दादा पेशंटला म्हणजे एक एक करून तिकडे नेत असतो शुभमकरांकडे आणि ही इरा उन्हात मोबाईलचा गेम खेळतीये. <laughs> कमाल आहे. अंकिता सुद्धा पेशंटला विचारपूस करतीये पण जरा मोठ्या आवाजात. आरव म्हणतो, हळू बोल अंकिता, अगं त्यांना कळणार नाही ना, एवढ्याने का ओरडतेस. आरव आता स्वतः त्यांची विचारपूस करत असतो, म्हणजे विचारत असतो तुम्हाला काय होतंय, सर्दी वगैरे वगैरे. पण इरा मॅडम चक्क उन्हात मोबाईल गेम खेळताय, कमाल आहे नाही हिच्या स्टॅमिनाची. असो, तर आता, अ, शुभमकर पेशंटला तपासत तपासत असताना त्यांच्या लक्षात येते की त्याला खूप जखम झाली आहे पेशंटला, म्हणून ते इराला म्हणतात, इरा अगं बाळा यांना ड्रेसिंग करशील का तू, सगळेच बिझी आहेत. इरा ते जखमेकडे बघते आणि म्हणते, अ, नाही आहे बाबा, मला ना जरा काम आहे, मी, अ, फॉर्म फिलअप करते मोबाईलवर, जरा दोन मिनटं दे मला, नंतर करते मी, नाही तर कोणाला तरी सांग ना तू, मी जरा बिझी आहे. हं. शुभमकर म्हणतात, अगं इरा दोनच मिनटं लागतील ड्रेसिंग करायला, चल ये लवकर. पण इरा काही त्यांचं ऐकत नाही. आता स्वतः डॉक्टर शुभमकर त्या पेशंटचं ड्रेसिंग करून देत असतात आणि पप्प्या दादा मदत करतोय पण आणि नाही पण करत आहे. असो, आता हे शुभमकर म्हणजे हात पुढे करतात, म्हणजे मल ते काय फर्स्ट एड देण्यासाठी. तर आता पप्प्या दादा नुसती टाळी वाजवतो त्यांच्या हातावर. असो, पण आता पेशंटला ते टी टीचं इंजेक्शन घ्या असं म्हणतात आणि मग पेशंट निघून गेल्यानंतर इराला जरा ओरडतात, इरा अगं काय गं हे गेम खेळत बसली आणि मला म्हणते वेळ नाही आहे ड्रेसिंग करायला, तू डॉक्टर होणार आहेस ना, अशा पद्धतीची डॉक्टर होणार आहेस का तू? बयो बयोकडनं जरा शिक, तिचं पॅशन बघ, अगं किती तळमळत असते ती, पेशंटची सेवा करते, पेशंटला देव मानते आणि तू आता लगेच इरा अशी रागाने बघते. शुभमकर म्हणतात मला माहिती आहे तुला कौतुक सहन होणार नाही ना बयोचं केलेलं, पण जे खरं आहे ते खरं आहे इरा. आता इरा लगेच तनतन करून तिथून निघून गेली आहे. बिचारी एवढी उन्हात गेम खेळत होती. असो, तर आता गेम खेळणं हे चुकीचंच आहे हा. तर दुष्यंतने गौतमीला सांगितली आनंदाची बातमी की सौदामिनीने त्या फाईलवर साईन केली आहे म्हणून. आता तेवढ्या तिथे विशाल आलाय दुष्यंतच्या रूममध्ये, कॅबिनमध्ये, आणि औषधाच्या स्टॉकचा विषय काढतो आणि त्याच्या डिपार्टमेंटला औषधांची गरज नाही आहे असं सांगतो आणि मुबलक साठा पण आहे त्याच्या डिपार्टमेंटमध्ये असंही सांगतो. तर आता दुष्यंत चिडतात, हे सगळं गौतमी ऐकतीये फोनवरती. आता दुष्यंत चिडतात आणि म्हणतात मी या कॉलेजचा डीन आहे, या हॉस्पिटलचा डीन आहे, तू नको शिकवूस मला काय आहे कमी काय नाही, मी जे ठरवले तेच होईल. विशाल म्हणतो सर पण आपल्याकडे मुबलक औषधं सध्या आहेत, मी तुम्हाला हेच विचारायला आलो आहे की. आता लगेच दुष्यंत म्हणतो मला काही सांगायची गरज नाही आहे, तू जा इथून. आता गौतमीला फोनवर म्हणतो बघितलंस ना गौतमी, हा विशाल कसा मध्ये मध्ये करायला लागलाय. गौतमी दात ओठ खाते आणि म्हणते हा विशाल कुठून आलाय मध्ये आता. दुष्यंत म्हणतो ती सरस्वती आहे ना त्याची हितचिंतक, तीच सगळं करते हे. तर आता इकडे बयो इराला विचारते, अगं इरा तू क्लिनिकमधनं एवढ्या लवकर का आलीस? इरा म्हणते तुला काय करायचं गं, तू कशाला मला नसत्या चौकशा करतेय, आले मी माझी. बयो म्हणते इरा अगं असं का बोलतेस तू? इरा म्हणते एकतर सगळे तिथे तुझ्यामुळे मला जज करतात, तुझ्यामुळे मला बोलणी खावी लागतात, बाबा तर सतत तुझं कौतुक करत असतो. इथं बयो म्हणते त्यात माझी काय चुकी आहे मग इरा? आता इरा म-, म्हणते तुझी चुकी आहे आणि तिला जोरात लोटते. तिथे विशाल पण आहे बाजूलाच उभा. सौदामिनी बयोला अशी पटकन आणि सगळेजण एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागलेत. आता सौदामिनी इराला झापणार हे मात्र नक्की. इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला. आता पुढे आपण बघतोय त्या औषधांच्या स्टॉकचा विषय विशालने काढलाय सौदामिनीकडे आणि बोलता बोलता तिला आई म्हणालाय. बयो खुश होते आणि म्हणते आज मदर्स डे आहे तर तुम्ही आजच्या दिवशी त्यांना किती छान गिफ्ट दिलंय त्यांना आई म्हणून. आणि सुमनने पुन्हा बयोला काहीतरी गौतमी विषय सांगितलंय. आता बघूयात गौतमी कशी पकडल्या. गौतमीची ही डील नक्की पकडल्या जाणार आहे, कारण विशाल आणि बयो जातीने त्याकडे लक्ष देणार आहे, त्यामुळे गौतमी एक्सपोज होते की काय हे बघूयात. आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर प्लीज लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.